माझा प्रेम नमस्कार नमस्कार नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नववर्ष पी एम गाडविड्यांच नव स्टोर उद्घाटन होत आहे ह्यापेक्षा काय चांगलं होऊ शकतं ह्या शाळा सर्व गृहिणी आणि ज्या बायका आहेत तिथे त्या खूपच खुश झाल्या असतील की असं होत आहे खूप अभिनंदन मलाही आणि त्यांनाही कसं वाटत आहे अच्छा माझ्या बरोबर एक तुम्ही म्हणाल हेच उजगार तुम्ही करायचे स्टोअर वर गेल्यावर स्टोर मध्ये गेल्यावर काय बघित काय म्हणाल म्हणायचं ना आणि पटकन किशार न पैसे काढून विकत घ्यावे ज्वेलरी बरोबर की म्हणून हां नमस्कार काय म्हणता <laughs> बरं राज म्हणावं असं वाटतंय देखा मैं। है पहिली बार सुला की आंखों में प्यार है खूप आनंद होतोय तुम्हाला सर भेटून भेटू आणि आज आम्ही सौरभ गाडग्यांचं जरा वाट बघतोय फ्लाईट ची जरा प्रॉब्लेम झाले म्हणून सर्वांना इथे यायला उशीर झालाय तर त्याच्यासाठी क्षमा मागते आम्ही जरी सगळे जरा उशीरा आलो तिथे पण तुम्ही इथे आला हे सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी थँक्यू सो मच थँक्यू थँक्यू फॉर बीइंग हेअर की बात की यू नजर की बात की, की, की समझे थे होत मग तो सुना